नमस्कार. आज मार्गशीर्ष कृष्ण दशमी शके 1937 सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे कारागृहाजवळील तलावातील मासे मृत आढळले. ठाण्यातील प्रमुख रस्त्यांवरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी भुयारी मार्ग बांधण्याची आमदार प्रताप सरनाईक यांची मागणी. आणि ठाण्यामध्ये 15 ते 18 जानेवारी दरम्यान प्रॉपर्टी एक्स्पो 2016चं आयोजन. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील तलाव प्रदूषणाच्या विळख्यात सापडल्याची ओरड होत असून ठाणे कारागृहाजवळील तलावातील मासे मृत आढळल्याने ही ओरड खरी ठरली आहे. मासुंदा तलाव, मखमली तलाव तसंच इतर तलावांच्या पाण्याचे रंगही हिरवे झाले आहेत. ठाणे शहरामध्ये एकेकाळी 64 तलाव होते, त्यामुळे ठाणे शहराला तलावांचं शहर म्हणून ओळखलं जात होतं. पण कालौघात या तलावांची संख्या निम्म्याने कमी झाली. आता तर यापैकी अनेक तलावातील पाणी प्रदूषित झालं आहे. पाण्याचं प्रदूषण वाढल्यानं त्यातील प्राणवायूचं प्रमाण कमी होऊन मासे मरण्याचे प्रकारही घडत आहेत. कारागृहाजवळील तलावात हा प्रकार नेहमी पाहायला मिळतो. कारागृहाजवळील तलाव प्राचीन असून या तलावात मोठ्या प्रमाणावर निर्माल्य आणि शनी मंदिरातूनही प्रदूषण होतं. जवळील सांडपाण्याचा निचराही तलावातच दिसून येतो. महापालिकेने केंद्र शासनाच्या माध्यमातून तलावांचं शुद्धीकरण करण्याचं काम हाती घेतलं होतं, पण तरीही अशा घटना घडत आहेत. तलावात प्राणवायूचा पुरवठा कमी झाल्यामुळे असे प्रकार घडत असल्याचं सांगितलं जातं. कारागृहाजवळील तलावातील कचरा काढण्यात कारागृह प्रशासनामुळे अडचण येते, त्यामुळे या तलावात असे प्रकार नित्याने घडतात. ठाण्याची शान समजला जाणाऱ्या मासुंदा तलावातील पाणीही हिरवगार झालं आहे, त्यामुळे त्या पाण्यातील मासेही धोक्यात असल्याचं सांगितलं जातं. या तलावाला पडलेला फेरीवाल्यांचा वेढा आणि निर्माल्य हे जलप्रदूषणाला कारणीभूत होत आहे.
ठाण्यात लोकरीपासून तयार करण्यात आलेल्या ब्लँकेटची नोंद गिनीज बुकात होणार आहे. ठाण्यातील काही महिला विणकाम करून लोकरीपासून ब्लँकेट बनवत आहेत. चेन्नईमधील सुभाषी नटराजन यांनी सामाजिक संकेतस्थळाच्या माध्यमातून विश्वविक्रम करण्याची कल्पना मांडली होती. यापूर्वी दक्षिण आफ्रिकेत 3374 चौरस मीटरचं ब्लँकेट तयार करण्यात आलं होतं. मदर इंडिया क्रोशे क्वीन्स या संस्थेच्या माध्यमातून भारतीय महिलांनी 5000 चौरस मीटरचं ब्लँकेट तयार करून हा विक्रम मोडण्याची तयारी सुरू केली आहे. मुंबई ठाण्यातील महिलांचे गट गेले 2 महिने या ब्लँकेटसाठी विणकाम करत आहेत. ठाण्याच्या गटामध्ये 35 जणी असून या महिलांनी तयार केलेलं ब्लँकेट चेन्नई येथील ब्लँकेटला जोडलं जाणार आहे. सध्या तुकड्या तुकड्यामध्ये हे ब्लँकेट तयार केलं जात असून विक्रम झाल्यानंतर पुन्हा त्याचे तुकडे करून ते विविध अनाथाश्रम आणि समाजसेवी संस्थांना दिलं जाणार आहे. एकीकडे विणकाम लोप पावत असताना दुसरीकडे भारतीय महिलांनी लोकरीचं ब्लँकेट विणण्याचं काम हाती घेतलं आहे. या विक्रमासाठी ठाण्याबरोबरच मुंबई, नाशिक, नागपूर यांच्यासह परदेशातील महिलांचाही या विणकामाला हातभार लागला आहे. अनधिकृत फलकांविरोधात तक्रार करण्यासाठी महापालिकेने टोल फ्री क्रमांक सुरू केला आहे. अनधिकृत फलकांमुळे होणारं विद्रुपीकरण रोखण्यासाठी उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार हा टोल फ्री क्रमांक सुरू करण्यात आला आहे. महापालिकेने फेरीवाल्यांविरोधात तक्रारीसाठी 1800 222 108 हा टोल फ्री क्रमांक सुरू केला होता. त्याच क्रमांकावर आता शहरातील अनधिकृत फलकांविरुद्ध तक्रार करता येणार आहे. शहराचं विद्रुपीकरण टाळण्यासाठी ठाणेकरांनी अनधिकृत फलकांविरोधात या क्रमांकावर आपल्या तक्रारी नोंदवाव्यात असं आवाहन महापालिकेने केलं आहे. ठाणे महापालिकेच्या लिपिकांनी राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. प्रशांत दोंदे हे महापालिकेत निवडणूक विभागात कार्यरत होते. त्यांच्या आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही. लोकमान्य पाडा क्रमांक 2 येथील लक्ष्मी अपार्टमेंटमध्ये राहणारे दोंदे 1984 पासून महापालिकेच्या सेवेत होते. स्थानिक संस्था कर विभागाचं काम बंद झाल्यानंतर सप्टेंबर महिन्यात त्यांची बदली निवडणूक विभागात झाली होती. शुक्रवारी त्यांनी आपलं काम केलं होतं. शनिवारी राहत्या घरी गळफास लावून त्यांनी आत्महत्या केली. जिल्हा शासकीय रुग्णालयात त्यांना नेण्यात आलं असता डॉक्टरांनी मृत घोषित केलं. या प्रकरणी वर्तकनगर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. ठाणे महापालिकेची कर आणि पाणी वसुलीची कार्यालय 31 मार्चपर्यंत सुट्टीच्या दिवशीही सुरू राहणार आहेत. नागरिकांना 31 मार्च पूर्वी मालमत्ता कर आणि पाणी बिलाची देयकं भरणं सुलभ व्हावं यासाठी महापालिकेची करवसुली आणि पाणीपट्टी कार्यालयं 31 मार्चपर्यंत सार्वजनिक सुट्टीच्या दिवशीही सुरू ठेवली जाणार आहेत. महापालिकेची सर्व प्रभाग समिती कार्यालयं दुसरा आणि चौथा शनिवार तसंच इतर सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी सकाळी 10 ते 5:45 या वेळेत सुरू राहणार आहेत. त्याचप्रमाणे रविवारी सर्व प्रभाग कार्यालयातील कर आणि पाणीपट्टी वसुली विभाग सकाळी 10:30 ते 2 या वेळेत सुरू राहणार आहेत.
तर गुरुवारी 24 मार्च रोजी धुलिवंदन असल्याने ही कार्यालयं बंद राहतील असं महापालिकेने कळवलं आहे. ठाण्याच्या उपवन परिसरातील रतन स्प्रिंग कंपनीच्या लाकडी गोदामाला आग लागली होती. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी गोदाम मात्र भस्मसात झालं. उपवन परिसरात रतन स्प्रिंग कंपनीचं लाकडाचं गोदाम आहे. या गोदामाला अचानक आग लागली. गोदामात मोठ्या प्रमाणावर लाकडं असल्याने या आगीने उग्र स्वरूप धारण केलं. आगीने घेतलेलं उग्र स्वरूप पाहून अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. अग्निशमन दलाने त्वरित घटनास्थळी धाव घेत 2 अग्निशमन इंजिनं आणि एका पाण्याच्या टँकरने आगीवर नियंत्रण मिळवलं. या आगीमुळे गोदामातील लाकडं जळून खाक झाली. ही आग नक्की कशाने लागली हे मात्र समजू शकलं नाही.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील सर्व पोलीस ठाण्यांमध्ये रेझिंग डे निमित्ताने एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस आणि नागरिक यांच्यातील दरी कमी व्हावी यासाठी ठाणे पोलिसांच्या वतीने विद्यार्थी दशेपासून विद्यार्थ्यांना पोलिसांच्या कार्यप्रणाली आणि हत्यारांची माहिती व्हावी या उद्देशाने ठाणे पोलीस आयुक्तालयातील सर्व पोलीस ठाण्यात रेझिंग डे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. रेझिंग डेच्या निमित्ताने ठाण्यातील विविध शाळातील विद्यार्थ्यांनी जवळच्या पोलीस ठाण्यात जाऊन पोलिसांकडील साधनं, हत्यारं, अवजारं, विविध प्रकारच्या अग्निशस्त्रांची हाताळणी केली. पोलिसांनी विद्यार्थ्यांना कामकाज आणि शस्त्रास्त्रांविषयी इत्यंभूत माहिती दिली. यावेळी विद्यार्थ्यांना पोलिसांची शस्त्रास्त्र हाताळण्याची संधी मिळाल्याने विद्यार्थीही खुश होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनी पुरस्कार मिळावा हे एक विलक्षण भाग्य असून अशा पुरस्काररूपी सत्कारामुळे अधिक वेगाने समाजात काम करण्याची उर्मी मिळते असं प्रतिपादन सुप्रसिद्ध निर्माता दिग्दर्शक अशोक हांडे यांनी ठाण्यात बोलताना केलं. ठाण्यातील माळी समाज मंडळाच्या वतीने ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त राज्यातील सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. क्रांती कोदरे, डॉक्टर वीणा कावलकर, प्रमिला कोकड, निवेदिता साठे, मंगला डोईफोडे, पुष्पलता धडके यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.
जिल्ह्यामध्ये इंद्रधनुष्य अभियानाचा तिसरा टप्पा 7 ते 13 जानेवारी दरम्यान राबवला जाणार आहे. बालकांच्या लसीकरणाचं प्रमाण कमी असलेल्या जिल्ह्यांमध्ये लसीकरणाचं प्रमाण वाढवण्यासाठी आणि बालकांच्या आरोग्य संवर्धनासाठी केंद्र शासनाने एप्रिल 2015मध्ये मिशन इंद्रधनुष्य अभियान सुरू केलं. इंद्रधनुष्य अभियान जोखीमग्रस्त भागातील बालकांसाठी राबवलं जात असून या अभियानाअंतर्गत वीटभट्टी, बांधकाम सुरू असलेली ठिकाणं, स्थलांतरित मजूर वस्ती अशा जोखीमग्रस्त भागातील अपूर्ण लसीकरण झालेल्या माता आणि बालकांसाठी विशेष लसीकरण मोहीम राबवली जाते, जेणेकरून माता मृत्यू आणि बालमृत्यूचं प्रमाण कमी होण्यास मदत होईल. नियमित लसीकरण व्यतिरिक्त हे विशेष लसीकरण सत्र आयोजित करण्यात आलं आहे. देशातील निवडक जिल्ह्यांमध्ये हे अभियान राबवलं जात असून ठाण्यातील अभियान 7 ते 13 जानेवारी दरम्यान राबवलं जाणार आहे. राज्यातील पर्यावरण अबाधित राखण्यासाठी दिल्लीप्रमाणेच मुंबई महानगर विकास प्राधिकरण क्षेत्रामध्ये दिल्लीप्रमाणे समविषम वाहनांचा प्रयोग करावा अशी मागणी शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी परिवहन मंत्र्यांकडे केली आहे. मुंबई महानगर विकास प्राधिकरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर विकास होत असून त्याबरोबर लोकसंख्याही वाढत आहे. दिल्लीसारखीच परिस्थिती आज मुंबईत आहे. जिथे 15-20 मिनिटात पोहोचता येतं तिथे वाहतूक कोंडीमुळे 2-2.5 तासांचा कालावधी लागत आहे. त्यामुळे ध्वनी आणि वायू प्रदूषणाबरोबरच पेट्रोल डिझेलचीही नासाडी होत आहे. दिल्लीमध्ये समविषम वाहनांचा प्रयोग 15 दिवसांपुरताच असून 2 दिवसातच प्रदूषणाची पातळी निम्म्यावर आल्याची नोंद आहे. राज्यामध्ये असा प्रयोग केला तर भविष्यात दिल्लीसारखी परिस्थिती टाळता येऊ शकते. त्यामुळे वाहन चालकांना शिस्त लागेल, प्रदूषण कमी होईल, अपघातांच्या प्रमाणात घट होईल आणि इच्छितस्थळी वेळेवर पोहोचता येईल असं प्रताप सरनाईक यांचं म्हणणं आहे. त्यामुळे दिल्लीच्या धर्तीवर मुंबई महानगर विकास प्राधिकरणाच्या क्षेत्रामध्ये समविषम वाहनांचा प्रयोग राबवावा अशी मागणी प्रताप सरनाईक यांनी केली आहे. Maharashtra chamber of housing federation आणि क्रेडायतर्फे 15 ते 18 जानेवारी दरम्यान ठाण्यात प्रॉपर्टी एक्स्पो 2016चं आयोजन करण्यात आलं आहे. एका पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. वेळ निघून जाण्यापूर्वीच कृती करा या घोषवाक्यावर आधारित या प्रदर्शनात 40हून अधिक विकासकांचे 300हून अधिक प्रकल्प, 20हून अधिक बँका आणि गृह अर्थसहाय्य करणाऱ्या संस्थांना एकाच ठिकाणी भेट देता येणार आहे. वेळ निघून जाण्यापूर्वीच कृती करा या घोषवाक्याशी सुसंगत राहून एक रिअल इस्टेट हॉटस्पॉट म्हणून ठाणे सादर केलं जाणार आहे. शहराची विकास कथा, त्याची जागतिक कार्यालय संस्कृती, मॉलमेनिया आणि ठाण्याचा स्वच्छ आणि हरित परिसर हा घर घेण्यासाठी अनुकूल आहे. ठाण्यातील विविध प्रकल्पांची माहिती खास वातानुकूलित दालनात एकाच ठिकाणी मिळणार आहे.
या प्रदर्शनाला भेट देण्यासाठी Anand cinema, CIDCO bus stop, Modela mill अशा विविध ठिकाणाहून विनामूल्य वाहतुकीची सोय करण्यात आली आहे. प्रदर्शनासाठी यंदा अवघं 30 रुपये शुल्क आकारलं जाणार आहे. गेल्या वर्षीपर्यंत या प्रदर्शनासाठी 100 रुपये शुल्क आकारलं जात होतं. घर शोधणाऱ्या माणसाला आपल्या कुटुंबाला वाटेल अशी जीवनशैली ठाणे देऊ शकतं असं नियोजन या प्रदर्शनात करण्यात आल्याचं SCHI CREDAI ठाणेचे अध्यक्ष अजय आशर यांनी सांगितलं. या प्रदर्शनाचं यंदाचं हे 16वं वर्ष आहे.